नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. उत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून खंडेराव मित्र मंडळाला रोटरी क्लबतर्फे देण्यात आले प्रथम पारितोषिक. गेल्या अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत धुळे शहरातील खंडेराव मित्र मंडळातर्फे यावर्षी देखील गणेश उत्सवानिमित्ताने गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली होती. त्या दरम्यान मित्र मंडळातर्फे राजस्थान येथील खाटू श्याम महाराज यांचे मंदिराचे आरस म्हणून साकारण्यात आलेले होते. दहा दिवसात असंख्य भाविकांनी मंडळाला भेट देत गणरायाचे दर्शन घेत उभारण्यात आलेल्या आरस संदर्भात धुळे शहरात सर्वत्र चर्चा झालेली होती. याची दखल घेत धुळ्यातील रोटरी क्लबतर्फे खंडेराव मित्र मंडळातर्फे साकारण्यात आलेल्या गणेश मित्र मंडळाच्या आरसाला उत्कृष्ट असे या वर्षाचे प्रथम पारितोषिक देण्यात आले. त्या दरम्यान मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
श्याम, मी खंडेराव बाजार मित्रमंडळातर्फे ॲडव्होकेट मयूर इंदोरिया. सालाबादप्रमाणे यंदाही खंडेराव बाजारातर्फे मोठ्या जल्लोषात गणेशजीचे आगमन करण्यात आले. तसे दहा दिवसात विविध प्रकारचे कार्यक्रम पार पडण्यात आले. या कार्य या या वर्षी आमच्यातर्फे खंडेराव बाजारातर्फे खाटू श्याम दे देवाचा आरस देखावा सादर करण्यात आला होता. तरी आम्हाला या देखाव्याबद्दल रोटरॅक्ट क्लबकडनं प्रथम पारितोषिक मिळालं आहे. तरी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचे व मंडळाचे खूप खूप आभार की त्यांनी एवढी मेहनत घेऊन एवढी सुंदर पद्धतीने देखाव्याचे सादरीकरण केले व.